चांगलं कोण करणार फालतू शहाणपणा ते फालतू.
शेतकऱ्यांना न्याय.
कृषीप्रधान राज्यात एका शेतकऱ्याला अशी मारहाण कृषी अधिकाऱ्याला भोवल्याचं समोर आलंय. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे पालकमंत्री असलेल्या Washim मध्ये शेतकऱ्यावरच अन्यायाची घटना घडली. कृषी अधिकाऱ्यानं एका शेतकऱ्यालाच बुटानं मारहाण केली. या घटनेचा विडीओ व्हायरल झाला. पण या कृषी अधिकाऱ्याला ही करणी महागात पडली आहे, कारण कृषी अधिकारी सचिन कांबळे यांना अखेर राज्य शासनानं निलंबित करण्याचे आदेश दिलेत. नेमकं काय घडलंय? शेतकऱ्याला कृषी अधिकाऱ्यानं मारहाण का केली होती? व्हायरल व्हिडिओत नेमकं काय होतं? शेतकरी संघटनांनी कारवाईसाठी कसा आवाज उठवला? सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. Washim जिल्ह्यातल्या मंगरुळपीर तालुक्यात शेतकऱ्याला बुटानं मारहाण झाल्याची घटना घडली. इथल्या गोगरी इथल्या शेतकऱ्याला कृषी अधिकारी सचिन कांबळे यांनी शिवीगाळ आणि मारहाण केली होती. आधी पाहूया हे प्रकरण काय आहे. गोगरी इथले शेतकरी ऋषिकेश पवार यांनी 2 वर्षांपूर्वी मनरेगा योजनेअंतर्गत 3 एकर क्षेत्रावर संत्रा फळबाग लावली होती. या फळबागेसाठी शासनाकडून अनुदान मिळतं, पण गेल्या 4 महिन्यांपासून अनुदान रखडलंय. त्यासाठी शेतकऱ्यांनी कृषी कार्यालयाकडे वारंवार पाठपुरावा केला, तरीही काहीही उत्तर मिळत नव्हतं. हे घडत असतानाच मंगरुळपीरचे तालुका कृषी अधिकारी सचिन कांबळे गोगरी शिवारात पाहणीसाठी गेले. या पाहणी दरम्यान ऋषिकेश यांनी प्रलंबित अनुदानाबाबत विचारणा केली. यावर उत्तर देण्याऐवजी कांबळे शेतकऱ्याच्या अंगावरच धावून गेले. इतकंच काय तर शिवीगाळ करत बुटानं आणि मातीच्या ढेकळानं पवार यांना मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर पसरला. त्यावर संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. विरोधी पक्षातील नेत्यांनी या अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी केली. हे सगळं घडलं त्या Washim चे पालकमंत्री दत्तात्रय भरणे आहेत, जे कृषी मंत्री सुद्धा आहेत. त्यामुळे मारहाणीच्या घटनेच्या निषेधार्थ शेतकरी संघटनांनी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळला आणि निषेध केला. त्याचवेळी कृषी अधिकारी सचिन कांबळे या मुजोर अधिकाऱ्याला सेवेतून बडतर्फ करा अशी मागणी शेतकरी संघटनांनी केली. असं केलं नाही तर प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी पालकमंत्री भरणेंना Washim इथं झेंडा फडकवू देणार नाही असा इशारा शेतकरी संघटनांनी दिला.
दत्तामामा भरणे Washim चे पालकमंत्री यांचा आम्ही प्रतिमा पुतळा जाळून निषेध व्यक्त केला. जोपर्यंत त्या मुजोर तालुका कृषी अधिकाऱ्यांना निलंबन करत नाहीत तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. Washim जिल्ह्याच्या वतीने क्रांतिकारी शेतकरी संघटना येणाऱ्या 26 जानेवारीला दत्तामामा भरणे पालकमंत्री हे जर Washim मध्ये आले तर आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासून त्यांचा निषेध जाहीर करतो. त्या ठिकाणी जोपर्यंत या तालुका कृषी अधिकाऱ्यांना निलंबनाची कारवाई करणार नाहीत तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
शेतकऱ्याला वालीदार राहिलं नाही कोणी. काल ते मुजोर अधिकारी जर बुटानं जर शेतकऱ्याला मारा लागला तर अशा मंत्र्याचं करायचं काय? Washim जिल्ह्याचे पालक तत्व जे सांभाळा लागले दत्तामामा भरणे, त्याला लाजा वाटायला पाहिजेत की शेतकऱ्याला वालीदार राहिलं नाही, बुटान मारा लागला ते मुजोर अधिकारी. आणि आज साधं मस्टरचे पैसे मागायचे झाले त्यांना विचारायचं तर विचारायचं कोणाला विचारायचं?
तर येणाऱ्या 26 तारखेला दत्ता भरणे मामाला काय जे आहे ते आमची क्रांतिकारी शेतकरी संघटना हे दाखवून देईल की Washim जिल्ह्यात काय करल ते शेतकऱ्यावर अन्याय याच्या पुढे सहन करणार नाही.
एका शेतकऱ्याला एका कृषी अधिकाऱ्यानं मारहाण केली. ही केवळ Washim जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला मारहाण नसून सबंध Maharashtra तील शेतकऱ्याच्या तोंडावर जोडे मारण्याचं काम त्या कृषी अधिकाऱ्यानं केलं. म्हणून त्या कृषी अधिकाऱ्याला सेवेतून बडतर्फ केले पाहिजे, त्याच्यावर कार्यवाही झाली पाहिजे, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. का तर शेतकरी हा देशाचा कणा आहे, तो पिकवतो म्हणून देश खातोय. म्हणून जर शेतकऱ्यावर अशा प्रकारे अन्याय होत असेल, शेतकरी न्याय हक्कासाठी जर आपल्या मागणीसाठी जर कृषी अधिकाऱ्याकडे जात असेल, कृषी अधिकारी जर शेतकऱ्यांना जोडे मारत असतील तर क्रांतिकारी शेतकरी संघटना ते सहन करणार नाही. म्हणून आज कृषी मंत्री आणि Washim जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले दत्तात्रय भरणे यांचा प्रतिकात्मक पुतळा आम्ही जाळून या ठिकाणी प्राथमिक स्वरूपात निषेध व्यक्त केला. दिनांक
आता शेतकऱ्यांच्या या आंदोलनाला यश आलंय. अखेर 4 दिवसांनी कृषी अधिकारी सचिन कांबळे यांच्या निलंबनाचा आदेश सरकारनं दिलाय. प्राथमिक चौकशीत कृषी अधिकाऱ्यांचं वर्तन हे लोकसेवकांच्या आचारसंहितेचं उल्लंघन असल्याचं कारण देण्यात आलंय. कृषी आयुक्तांनी Maharashtra नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979च्या नियम 4(1) अ अंतर्गत कांबळे यांना निलंबित करण्याची शिफारस शासनाकडे केली. त्या शिफारशीनुसार शासनानं निलंबनाचे आदेश दिले. या आदेशामुळे शेतकऱ्यांची अवहेलना करणाऱ्या अधिकाऱ्याला अद्दल घडवल्याचं बोललं जात आहे. पण संकटात असलेल्या शेतकऱ्याच्या मदतीला जाण्यासाठी सेवेत असणारे अधिकारी शेतकऱ्यावरच आवाज चढवत असतील तर बळीराजाचा आवाज सत्ताधाऱ्यांपर्यंत पोहोचवणार कोण, असा प्रश्न उभा राहतोय. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. फारुख शेख, Lokmat.com, Hingoli.